आता आंघोळीला जातोय. हा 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 हा.
सकाळ झाली, सॅम उठला आणि आम्ही ब्लॉग स्टार्ट केला.
चला उठा, ब्रश करू आपण. Very good boy. चला उतरा आता.
मग संबुद्धनी ब्रश करायला सुरुवात केली. हा पेस्ट आणि ब्रश आम्हाला डॉक्टरांनी सजेस्ट केला आहे, आम्ही तो वापरतो.
संबुद्ध, हे काय आहे? चिकू. अरे वा, आता तू खाशील ना? आता तू खाशील ना? हा, थांब. मग असं काढायचं छान थोडस. हा, कसं आहे? हम्म. हम्म. गोड गोड. हो हो, हे पण खा. बर, चला बाहेर. आता आपण टेरेस वरती जाऊ. चला, तुझे शूज. हा, एक मिनिट. चल, तुला घालून देतो मी. माझी सँडल घालतो, ये. अरे संबुद्ध, आपल्याला लिफ्टनी नाही जायचं आहे, पायऱ्यानी जायचं आहे. चल वरती चढ, पायऱ्यानी चढा. हा, चढा पायऱ्यानी. हा हा, चढा रे. वेल डन, गुड. हा, चला, आपण टेरेसवरती पोहोचलो. चला तिकडे. सॅम, लपला का तू? अरे, सॅम लपला. चला आपण शोधू कुठे. अरे, इथे आहे सॅम. <laughs> इकडे.
आईने बनवलेले पोहे संबुद्धला फार आवडतात. संबुद्ध पोहे खातोय. अरे वा, अजून एक चमच. मस्त. अजून आणा आणि तुम्ही पण या खायला.
सॅम, इकडे ये. रिवर्स गाडी रिवर्स घे. ये इकडे रिवर्स. अरे वा, सक्सेसफुली संपूर्ण टेडीच्या डोक्यावर ग्लास ठेवला, पण तो पडला. सॅम आता आंघोळीला जातोय. हा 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 हा. संबुद्धची अंघोळ झाली आणि संबुद्धची तयारी आईने करून दिली. संबुद्धचा हा बेड. कोण अरे वा, हे तू लावतो अंगाला, हो की नाही? हा, छान. अरे वा, पावडर पण लावतो तू. हो. संबुद्ध, पिशवी घेऊन ये बरं. संबुद्ध, तुझी सँडल आण. तुझी सँडल, तुझी. हा. ये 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 ये, बाहेर जायचं, ये.
आईचे कामं पाहून संबुद्धला वाटलं आपण करावी मदत. मग घेतला झाडू आणि रूम केली साफ. मग काय, आईचे डबल काम. झाडू मारून संबुद्ध थकला. मग काय, आईबाबांनी टाकले पाळण्यात. पण संबुद्धला अंगाई लागते आणि बाबांनी मग अंगाई गायली. जो बाळा जो जो रे जो, जो बाळा जो जो रे जो. सॅम उठला आणि त्याला भूक लागली. मग आईने त्याला जेवण चारले. जेवण चारल्यानंतर सॅमला फार एनर्जी आली आणि मग सॅम निघाला पार्क फिरायला. पार्क फिरायचा व्हिडिओ मी तुम्हाला दुसऱ्या व्लॉगमध्ये सांगणार आहे. जर तुम्हाला आमचे चॅनल आवडले असल्यास लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. दुसऱ्या व्लॉगमध्ये सॅमनी फार मजा केली आहे, ते मी तुम्हाला दाखवणार आहे.